तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण नवीन लावलेल्या बागेची एक पहिले वर्षभर कशी काळजी घ्यायची या विषयावरती बोलणार आहोत. तर हा आपला प्लॉट आहे, एक जानेवारी एंडला लावलेला प्लॉट आहे. एक चारशे पोल लावलेले आहेत. इथं साधा रेड होता आधी, ते काढून आपण जम्बो रेड लावले. तर सुरुवातीचं एक वर्षभर काळजी अशी घ्यावी लागते की हे जे आहे रोप, हे अशा प्रकारे बांधत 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 न्यावं लागतं इथपर्यंत. आणि इथं गेल्याच्या नंतर इथून असं रिंगच्या बाहेर पडलं की हा शेंडा कट करून घ्यायचा आणि शेंडा कट केला की मागे फुटवे फुटतात. तर अशा प्रकारे झाले नाही पाहिजे. हे पहा, हे रोप इथं अडकलं होतं, हे काढून आता आपण असं वरती घालतोय. हे असं वरती आलं की शेंडा कट करायचा. हे पाहू शकता आपण, एक चार ते पाच महिन्याचा प्लॉट आहे आपला. तर एक चाळीस ते पन्नास टक्के प्लॉट आपला वरती गेलेला आहे रिंगच्या वरती आणि याला पुढच्या वर्षीपर्यंत उत्पन्न येईल. हे असा एकच फुटवा वरती जाऊन द्यायचा. असे इथं आता समजा हे दोन फुटवे झालेत, तर यातला एक काढून फक्त एकच फुटवा असा रिंग लेवलपर्यंत जाऊन द्यायचा. त्याच्यानंतर हे पाहू शकता तुम्ही, हा फुटवा कट केला होता, तर ह्याला आता तीन सब ब्रांचेस निघालेले आहेत. आता ह्याला पण कट करून घ्यायचं, नंतर याला पण सब ब्रांचेस निघतील आणि अशाच प्रकारे हे झाडं अशी होऊ शकतील नंतर मोठ्या प्रमाणात. Thank you. माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.